भारतीय जनता पक्ष, शिंदे आणि अजितदादांचा एकही माणूस निवडून देऊ नका. मी तुम्हाला थेट आवाहन करतोय, महाराष्ट्र जर तुम्हाला वाचवायचा असेल तर यांना आधी खड्ड्यात गाडावं लागेल, हे लक्षात घ्या. कारण महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी केली आहे यांनी. मी थेट सांगतोय, महाविकास आघाडी मजबूत आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार जरी बरा नसला तरी यावेळेला त्याला मत द्या. त्याला कसा सुधारायचा आपण बघू, पण यावेळेला पर्याय फक्त महाविकास आघाडी. आणि मी नागरिक म्हणून सांगतोय, नागरिक म्हणून हे तुम्हाला सांगतोय, कारण जर तुम्ही भाजपला मत दिलं तर महाराष्ट्राची शकलं होतील, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर हे चालणार असेल तर तुम्ही जरूर करा, मला काय फरक नाही पडत. माझं वय 65 वर्ष आहे, माझं सगळं झालेलं आहे, आता जगण्यापुरते पैसे आहे. तुम्हाला जर खड्ड्यात घालायचं असेल महाराष्ट्रात तर घाला, पण मला स्वस्थ बसवत नाही. मी बाहेर पडलोय याचं कारण मला माझा महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र, बाबासाहेबांचा महाराष्ट्र, महात्मा फुलेंचा महाराष्ट्र, शाहू महाराजांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र जगला पाहिजे, वाचला पाहिजे, वाढला पाहिजे असं वाटतं.